उत्तर महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यातील नाशिक रोड देवळाली परिसरातील एक सेवाभावी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व श्री सुरेशशेठ दगूशेठ शेटे दादांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सुरेश शेठ उर्फ दादा शेटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी देवळाली कॅम्प येथील अण्णास टेम्पल हिल ग्रुपच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. त्या कैलास भवन येथील घरातील पत्नी, सुना आणि घरातील सदस्यांनी मिळून सगळ्यांनी औक्षण केले. दुपारी नाशिक रोड येथील जय हिंद किराणाजवळ सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, अराजकीय मित्रपरिवारांच्या वतीनं वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यात प्रामुख्याने देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, माजी नगरसेवक बाबुराव मोजाड आणि सर्व नागेश मोजाडिया, रामनिवास सरडा, विक्रम कोठुळे, संग्राम करंजकर, संजय आढाव, शिवाजी हंडोरे, वासुदेव भोर, बागुल, धुळे येथील योगीराज मराठे, पुणे, अहिल्यानगर, मुंबई, नाशिक सर्व नातेवाईकांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी शुभेच्छा देत वाढदिवस साजरा करण्यात आला. फोनद्वारे शुभेच्छा आणि आशीर्वाद माजी मंत्री बाळासाहेब थोरात, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माजी आमदार सुधीर तांबे, क का वाघचे अजिंक्य वाघ, समीर वाघ, ॲडव्होकेट वैभव शेट्टे, नातेवाईक, मित्रपरिवार, पटना येथून नंदकुमार यादव, हरिद्वारचे राहुल लांडे, अनुकल्प पांडे, पंडित हितेंद्रजी महाराज, वृक्षमित्र तानाजी भोर, देवळाली व्यापारी वर्गाचे बाबू कृष्णाजी, प्रशांत आढाव यांनी शुभेच्छा दिल्या. नंतर श्री सुरेश शेठ शेट्टे उर्फ दादा यांनी सगळ्यांचे आभार व्यक्त केले.
जय श्री राम, जय श्री बालाजी महाराज. मैं पंडित उपेंद्राचार्य, सिद्ध श्री हनुमंत आप आस्था धाम, पतंजलि योगपीठ हरिद्वार से श्रीमान सुरेश सेठी जी जो नाशिक से है, आपको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं प्रेषित करता हूँ। आपका दिन आपके विचारों की तरह उज्जवल और आपकी उपलब्धियों की तरह अद्भुत हो, ऐसी श्री बालाजी महाराज श्री रामचंद्र जी से मैं प्रार्थना करता हूँ। आपका दिन शुभ हो. जय श्री राम, जय श्री बालाजी महाराज.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.